नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं वर्ष सुखाचं आणि समृद्धीचं जाव.
हां.
आणि आमचंही बी जाव.
तुमच्या संग संग आमचं बी जाव, नाही काय?
हो.
नवीन वर्ष सुखाचे जाव.
हो.
आणि तुम्ही जर का भांडण तंडण करत असाल
तर आता नका करत जाऊ.
आता नका करत जाऊ.
बायकोचं ऐकून घेत जा.
बायकोचं ऐकून घेत जा. पहा पहा हिचं, म्हणजे हिचा हे मला दररोज सांगते ना.
हो, बायकोचं ऐकलंच पाहिजे, तेव्हा घरातली शांतता राहते, शांती राहते.
हा हा
हो, नाही तर राहत नाही.
नाही ती राय म्हणते ते नाही का, हिच्या पायी तर माझ्या घरची शांती पळाली.
तुमच्या घरची कोणती शांती बा?
अहो माई आजी.
<laughs> यायची आजी शांती.
हा.
हो, मासंग मासंग पटेच नाही तिचा, नुसती भांडतच राहे.
हिच्या पायीच पळाली माझी आजी शांती, आणि हे म्हणते शांती राहील म्हणते. अरे हो.
अहो ते शांती का सुख शांती होई.
सुख शांती मग सांग ना, तुझ्या पायी तर माझ्या आजी पळाली.
<laughs>
जर आज तुम्ही भांडण करसाल तर हे भांडण आपलं 12 महिने चालू राहील ना. तर आज जर भांडण करसाल तर हे 12 महिने आपलं भांडण चालू नाही राहिलं पाहिजे, कटकट नाही राहिली पाहिजे, याच्यासाठी
म्हणून आजच्या दिवस बायको जे म्हणते ते चुपचाप ऐकत जा. हो, तेव्हा म्हणजे 12 महिने ऐकत सांग तुम्ही, नाही तर काही ऐकत नाही तसे.
म्हणजे बायकोच्या मतानं आहे का म्हणते पहा.
हा, आज जर बायकोचं ऐकलं तर 12 महिने ऐका लागल.
वा रे वा, शाबास. म्हणजे आज हिचं ऐकलं तर मग मी 12 महिने हिचं काम ऐकत जाईन नाही का, हिचं म्हणणं असं आहे. पण शांती तर तशी राहते, पण हे जर तू अशी माया संग जर दररोज भांडणं करत राहशील तर हे आपलं 12 महिने असं भांडणं चालू राहील.
तेव्हाच घरात शांती राहील.
हा.
मी कायले भांडत असतो?
बापा दररोज तर माझ्या संग भांडत असतं, दिसत नाही का आता? त्याला पण दिसते ना, व्हिडिओ पाहिजे ना ते.
हा?
मग
नाही मग मी भांडत कुठं असतो?
मग तू भांडत असतं, त्याला दिसते, व्हिडिओत पाहिजे ते. आपले दररोज व्हिडिओ असे भांडणाचे येते नाही का. तर असं आहे मंडळी, आमचं गावाकडची जोडी चॅनल आहे, आम्हाला प्लीज सपोर्ट करत जा आणि लाईक करत आणि लाईक करत जा आणि शेअर करत जा.
हो, प्लीज आम्हाला सपोर्ट करा प्लीज. आम्हाला लई गरज आहे तुमच्या सपोर्ट.
तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे. आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा.
हां, बाय.